आज आपण संक्रांत स्पेशल एक किलोच्या अचूक प्रमाणात खुसखुशीत मऊसूत अगदी तोंडात टाकताच विरघळणारे तिळाचे लाडू कसे बनवायचे त्याची रेसिपी बघणार आहोत. बऱ्याचदा घरामध्ये तिळाचे लाडू बनवले जातात, पण पाक न नीट शिजवल्यामुळे ते चिवट होतात, कडक होतात, अगदी दाताला चिटकून बसतात. या सगळ्या गोष्टी होऊ नये म्हणून योग्य प्रमाण मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. म्हणजे अगदी वाटीने, कपाने किंवा तुम्हाला ग्रामने सुद्धा सांगितलेलं आहे. म्हणजे पहिल्यांदा जरी बनवत असाल तर असे हे मऊसूत अगदी तोंडात टाकताच विरघळणारे तिळाचे लाडू तुम्हाला घरामध्ये तयार करता येतील. तर अगदी योग्य प्रमाणात मी तुमच्यासोबत तिळाचे खुसखुशीत लाडू दाखवणार आहे. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर cooking ticket marathi चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तिळाचे लाडू जर घरामध्ये तुम्हाला बनवायचे असतील तर त्याचं प्रमाणसुद्धा योग्य असावं लागतं, म्हणजे न चुकता तुम्हाला खुसखुशीत आणि परफेक्ट लाडू घरामध्ये तयार करता येतील. सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण अर्धा किलो प्रमाणात अनपॉलिश तीळ घेतलेले आहेत. तुम्हाला जर पॉलिश तीळ घ्यायचे असतील तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. अनपॉलिश तीळ चवीला छान लागतात, पॉलिश न केल्यामुळे याचे गुणधर्म आपल्या शरीराला जास्त असतात. तर वजनाने अर्धा किलो आहेत आणि जर कपाने तुम्ही मोजत असाल तर कपाने मोजून सुद्धा दाखवणार आहे. तर या कपाने असं हे सपाट आपण तीळ मोजून घेणार आहोत. बरोबर तीन कप आणि अर्धा किलो प्रमाणात इथे आपण तीळ घेतलेले आहेत. जरी तुमच्याकडे कप नसतील तर घरातली कोणतीही एखाद्या वाटीचं प्रमाण जरी तुम्ही घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. म्हणजे तीन कप आणि अर्धा किलो आपण इथे तीळ घेतलेले आहेत. गुळाचं सुद्धा प्रमाण तुम्हाला सांगते, गुळ असा हा आपल्याला चिरून घ्यायचा आहे. वजनी जर म्हणाल तर साधारणतः सहाशे ग्राम आपण इथे गुळ घेतलेला आहे आणि कपाने जर मोजाल ते सुद्धा तीन कप आपण इथे गुळ घेतलेला आहे. गुळ घेताना शक्यतो सेंद्रिय गुळ घ्यायचा आहे, म्हणजे याच्या लाडवाला रंग अगदी छान येतो. साधाच गुळ वापरलेला आहे, चिक्कीचा गुळ वापरण्याची अजिबात गरज लागत नाही. तर या कपाने बघू शकता बरोबर तीन कप आपण इथे गुळ मोजून घेतलेला आहे. म्हणजे तुमच्या लक्षातच आलं असेल, तीन कप जर तीळ असतील तर त्याला बरोबर तीन कप बारीक चिरलेला गूळ असं याचं अगदी अचूक असं प्रमाण आहे. शेंगदाण्याचं मोजाल तर सारख्याच कपने अर्धा कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः शंभर ग्राम प्रमाणात इथे आपण शेंगदाणा घेतलेला आहे. बऱ्याच जणांना शेंगदाण्यामुळे ॲसिडिटी होते किंवा चालत नाही, मग अशा वेळेस बदाम किंवा भाजलेली डाळ जरी यामध्ये वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. एक चमचाभर साजूक तूप घेतलेला आहे. अर्धा किलो तीळ, शंभर ग्राम शेंगदाणे दोन्ही सहाशे ग्राम आहे. सहाशे ग्राम तीळ आणि शेंगदाण्यासाठी इथे आपण सहाशे ग्राम गूळ वापरलेला आहे. म्हणजे दोघांचं प्रमाण एकसारखं किंवा इक्वल असावं. आता परफेक्ट प्रमाण आज आपण बघितलेलं आहे. दुसरीकडे गॅसवर एक कढई गरम करत ठेवायची आहे. लक्षात असू द्या, गुळाचे लाडू करतो आहोत त्यासाठी घरातली एखादी कोणतीही जड किंवा जाड बुडाची कढई घ्यायची आहे. यामध्ये एक तर खरपूस तुम्हाला सगळी जिन्नस भाजता येतात, गुळ यामध्ये अजिबात करपत नाही, म्हणून लक्षात असू द्या घरातली कढई किंवा टोपसुद्धा वापरला तरी सुद्धा चालू शकेल.
आता यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा आपण शेंगदाणे मस्त खरपूस भाजून घेणार आहोत. सुरुवातीला कढई गरम करून घ्यायची आहे आणि मोठ्या आचेवर साधारणतः एक पाच सहा मिनिटं मस्त कुरकुरीत होईपर्यंत आपण शेंगदाणे छान भाजून घेणार आहोत. तुम्ही चपाती किंवा भाकरी करताना तवा चांगला गरम असतो, त्यावर सुद्धा तुम्हाला असा हा खरपूस शेंगदाणा छान भाजून घेता येईल. शेंगदाणे छान भाजून घेतले, एका ताटावर काढून घेतले. आता सारख्याच कढईमध्ये आपल्याला तीळ भाजून घ्यायचा आहे. आता तीळ भाजताना गॅस आपल्याला अगदी मध्यम करायचा आहे आणि मध्यम आचेवर साधारणतः एक तीन ते चार मिनिटं हलकासा रंग बदलेपर्यंत, छान सुगंध येईपर्यंत आपल्याला तीळ मस्त भाजून घ्यायचा आहे. तीळ असा हा छान भाजून घेतल्यामुळे एक तर लाडवाला चव अगदी छान येते आणि लाडवाची सेल्फ लाईफ वाढू शकते, ते बिलकुल खवट होत नाही, म्हणून तीळ भाजणं अगदीच गरजेचं आहे. तर साधारणतः एक तीन मिनिटं झालेली आहेत, रंग हलकासा बदललेला आहे. तीळ भाजायला तसा फार जास्त वेळ लागत नाही, अगदी तीन ते चार मिनिटातच तीळ मस्त तडतडायला लागला, छान सुगंध यायला लागला की तीळ आपल्याला भाजणं बंद करायचं आहे. लगेचच असा हा छान खरपूस खुसखुशीत तीळ भाजलेला एका सेपरेट ताटावर आपण काढून घेणार आहोत. तीळ काढलेला असा छान पसरून आपल्याला पंख्याखाली संपूर्ण थंड करण्यासाठी ठेवून द्यायचा आहे, म्हणजे हा मस्त कुरकुरीत व्हायला लागतो. तीळ असे छान भाजून झालेले आहे. शेंगदाणे सुरुवातीचे भाजलेले थोडेसे थंड झालेले आहेत. हाताने छान चोळून चोळून याची सालं काढून घेणार आहोत. हवं असेल तर पटकन सालं निघण्यासाठी भाजताना थोडंसं त्याला तेल लावून ठेवायचं, म्हणजे शेंगदाण्याची सालं अगदी लवकर निघतात. सालं वेगळी करून घेतलेली आहे. आता घरातला एखादा तांब्या किंवा ग्लास घ्या, पावभाजी मॅशर घ्या आणि याने आपल्याला थोडासा जाडसर शेंगदाण्याचा कूट असा भरडून घ्यायचा आहे. अजिबात मिक्सरला करायचं नाही. तुमच्याकडे खलबत्ता असेल तर खलबत्त्यावर असा हा जाडसर मोठा मोठा शेंगदाण्याचा कूट तुम्हाला करून घ्यायचा आहे. तर अगदी एक दोन मिनिटातच तुमचा हा जाडसर शेंगदाण्याचा कूट तयार झालेला आहे आणि असाच हा कूट तुम्हाला लाडवासाठी लागणार आहे. तर इथे आपला शेंगदाण्याचा असा हा कूट झालेला आहे. म्हणजे अशी ही तीळ आणि शेंगदाण्याची आपली तयारी झालेली आहे. पुन्हा येऊ आपल्या या कढईकडे. कढईमध्ये संपूर्ण सहाशे ग्राम बारीक चिरलेला गूळ घातलेला आहे. गूळ घातल्यानंतर सुरुवातीला गॅस आपल्याला मोठा करायचा आहे आणि गूळ संपूर्ण आपल्याला यामध्ये विरघळून घ्यायचा आहे. लक्षात असू द्या, गूळ विरघळत असताना गॅसची फ्लेम शक्यतो मोठीच करायची आहे आणि उलथानाने असं हे वर खाली करायचं आहे, म्हणजे गूळ एकाच बाजूला बसून अजिबात तो करपत नाही. तर मोठ्या आचेवर साधारणतः दोन मिनिटांनंतर गूळ हळूहळू विरघळायला सुरुवात झालेला आहे. आता या स्टेजला यामध्ये आपल्याला एक चमचा जे साजूक तूप घेतलेलं होतं ना ते घालायचं आहे. साजूक तूप घातल्यामुळे मस्त लाडवाला छान एक चकाकी येते आणि चवीलाही अगदी छान लागतात. तुमच्याकडे नसेल तर नाही घातलं तरी सुद्धा चालेल, असेच लाडू केले तरी सुद्धा चालू शकेल. अजूनही आपला गूळ संपूर्ण यामध्ये विरघळलेला नाही तर मोठ्या आचेवर पुन्हा आपण एक मिनिटभर म्हणजे साधारणतः एक दोन ते तीन मिनिटातच असा हा मोठ्या आचेवर गूळ संपूर्ण विरघळलेला आहे. या स्टेजला यामध्ये आपण दोन चमचे साधं पाणी घालणार आहोत. लाडवासाठी असा गुळाचा पाक करताना यामध्ये थोडंसं पाणी असं घातलं की गुळ अगदी आतमधून मस्त खुसखुशीत आणि हलका फुलका होतो, ज्याने तुमचे लाडू अजिबात चिवट किंवा दाताला चिटकत नाही. गूळ जर तुमचा हलका फुलका झाला की लाडूसुद्धा तुमचे अगदी हलके फुलके मस्त तयार होतात.
तर पाणी घालून पुन्हा आपण दोन मिनटं चांगलं याला शिजवून घेतलेलं आहे. शिजल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता असा हा वर थोडासा पांढरा फेस आल्यासारखा तुम्हाला दिसत असेल. गूळ संपूर्ण विरघळल्यानंतर आणखीन दोन मिनटं म्हणजे सुरुवातीपासून गूळ शिजवून आपण साधारणतः एक पाच सहा मिनटं मध्यम आचेवर करून घेतलेला आहे. असा हा गूळ तुमचा हलका फुलका झालेला आहे. लाडवासाठी आपल्याला खूप जास्त गूळ शिजवायचं नाही. आता हा झालाय की नाही हे बघण्याची सुद्धा एक ट्रिक असते बरं का. त्यासाठी एखाद्या वाटी किंवा पेल्यामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि तुमचा हा मस्त हलका फुलका झालेला गूळ थोडासा याचा पाक या पाण्यावर घालायचा आहे. साधारणतः दोन सेकंदासाठी आपण पाण्यामध्येच गूळ हा ठेवून दिलेला होता. दोन सेकंदानंतर हातावर अशी ही गोळी करून बघितली की जशी जेली लागते ना अगदी त्या पद्धतीनेच लागली पाहिजे आणि हातावर केली की अशी ही याची छान गोळी तयार झाली पाहिजे. म्हणजे जर तुम्हाला तिळाचे लाडू मऊसूत हवे असतील तर अशी ही जेलीप्रमाणे गोळी झाली पाहिजे गुळाची, व्यवस्थित पाक तुमचा शिजलेला आहे. यापेक्षा जास्त जर तुमचा गूळ शिजलेला असेल तर तुमचे लाडू चिवट किंवा जास्त कडक होतील, कुरकुरीत होतील. तर मऊ लाडवासाठी आपल्याला जेलीप्रमाणे किंवा असं हे तुम्ही बघू शकता वर असा हा छान हलका फुलका फेस आल्यासारखा दिसत असेल, एकदम शंभर टक्के परफेक्ट आहे मऊसूत लाडवासाठी. असा हा छान आपला परफेक्ट मऊ लाडू बनवण्यासाठी गुळाचा पाक अगदीच तयार झालेला आहे. आणि या स्टेजला गॅस अगदी आपण मंद केलेला आहे. लगेचच जाडसर दाण्यांचा कूट आणि भाजलेले तीळ घालणार आहोत. लक्षात असू द्या, हे सगळं अगदी पटापट करायचं आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर अर्धा चमचा जायफळ पूड जरी वापरली तरी सुद्धा चालू शकेल. अगदी मंद आचेवर एकदम फटाफट आपल्याला हे छान एकजीव करून घ्यायचं आहे. तिन्ही जिन्नस अगदी परफेक्ट प्रमाणात घेतल्यामुळे तुम्ही इथे बघू शकता याची छान अशी गोळी किंवा असा हा छान गोळा होतोय. म्हणजे तुमचा हा लाडवासाठी हे पीठ व्यवस्थित तयार झालेलं आहे असं समजावं. असा गोळा झाला की गॅस आपल्याला बंद करायचा आहे. गॅस जरी बंद केलाय तरी सुद्धा ही कढई आपल्याला शेगडीवरच ठेवायची. शेगडी खूप जास्त गरम असल्यामुळे आतलं जे बॅटर आहे, पीठ आहे, अजिबात तुमचं कडक होत नाही आणि वेगळं तुम्हाला सारखं सारखं शिजवत बसावं लागत नाही. दुसरीकडे हाताला चटका लागू नये म्हणून इथे आपण फ्रीजमधलं थंड पाणी घेतलेलं आहे. दोन्ही हात छान आपण यामध्ये भिजवून घेणार आहोत, म्हणजे हाताला अजिबात चटका न लागता तुम्हाला हे मस्त लाडू पटापट वळता येतात. या दोन्ही गोष्टी सगळ्या लक्षात ठेवायच्या आणि हे परफेक्ट लाडू तुम्हाला तयार करायचे आहे. तुम्ही इथे बघू शकता अजिबात हाताला चटका लागत नाही. जर वाटत असेल तर पुन्हा आपल्याला हाताला व्यवस्थित पाणी लावून घ्यायचं आहे आणि आवश्यकतेनुसार गोळा घ्यायचा आहे आणि छोटे छोटे लाडू छान वळून घ्यायचे आहे. किती सुंदर मस्त झालेला आहे. आणि लाडू वळताना एक तीन चार जणांनी पटापट या आणि पटापट लाडू वळायला घ्या. जितके लवकर हे लाडू वळले जातील तितकं तुमचं हे अगदी पटापट काम होईल. तुम्ही इथे बघू शकता एक पंधरा वीस मिनिटातच सगळे लाडू आपण छान वळून घेतलेले आहेत. अगदी संपूर्ण लाडू वळून सुद्धा कढईला अजिबात तुम्हाला इथे थोडंसं गूळ तिळाचं पीठ लागलेलं दिसत नसेल. अगदी स्वच्छ आहे आणि अजूनही कढई थोडीशी गरम आहे कारण ही आपण शेगडीवरच ठेवलेली होती. तर या सगळ्या टिप्स वापरून हे परफेक्ट तुमचे हे एक किलोचे लाडू तयार झालेले आहेत. तर नक्की करून पहा, अगदी तोंडात टाकताच विरघळणारे आणि अगदी संपेपर्यंत खुसखुशीत राहणारे तिळाचे लाडू तयार झालेले आहेत.
साधारणतः इतक्या जिन्नसात एक ते सव्वा किलो लाडू तुमचे तयार होतात, अगदी मऊसूत असे. इतके मऊ झालेले आहेत की अगदी आजी आजोबा किंवा लहान बाळं असतील ते सुद्धा आवडीने खातील. तर असे हे खुसखुशीत मऊसूत लाडू अगदी संपेपर्यंत मऊ राहणारे खुसखुशीत राहणारे लाडू नक्की करून पहा. लाडू बनवल्यानंतर संपूर्ण तासभर थंड करून घ्या आणि एखाद्या हवाबंद कोरड्या स्वच्छ डब्यामध्ये तुम्हाला फ्रीजच्या बाहेर एक महिनाभर स्टोअर करून ठेवता येईल. हे झाले एक किलोचे मऊसूत तिळाचे लाडू. तुम्हाला कुरकुरीत तिळाचे लाडू खायला आवडत असेल तर त्याचा सुद्धा सेपरेट रेसिपी व्हिडिओ मी शेअर केलेला आहे, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तो सुद्धा व्हिडिओ नक्की पहा. तर आजची ही खुसखुशीत तिळाचे लाडू रेसिपी कशी वाटली कमेंट करायला अजिबात विसरू नका. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.